आमदार साहेब बसू द्या आणि
रेंज नाही आहे ती रेंज.
ऐका,
जे काम नसेल ते खरंच बाहेर पाठवा. रेंज कमी होती, रेंज कमी होती, आता रेंज येत नाही जास्त.
रेंज कमी होते हो. आमदार साहेबांना बसू द्या.
इकडं राहिले ना
हा.
पाटील, काय सांगाल तुम्ही? काल राधाकृष्ण विखे पाटील भेटले, मात्र त्यानंतर सुद्धा थोडाफार जी आरच्या बाबतीमध्ये अजूनही संभ्रम व्यक्त केला जातो आहे. काय भूमिका आहे तुमची?
जाऊन त्या श्रम सब संभ्रमण फेमरम काय
सारखंच आहे म्हणून.
काय काय नाही आता खोड खोड आता खोडीला कोणी काय करू शकत नसतं कोणाच्या.
पाटील साहेब, काल मुख्यमंत्र्यांनी पण
सगळं व्यवस्थित आहे, जी आर व्यवस्थित आहे, मराठ्यांच्या नोंदी सुद्धा व्यवस्थित गॅजेटियरच्या जाणाऱ्या, मराठवाड्यातला सगळा मराठा समाज सुद्धा व्यवस्थित ओबीसी आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणारे, सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यातलाही मराठा समाज आरक्षणात जाणारे. काय संभ्रम नाही, फेंभ्रम नाही, काय नाही आणि आम्हाला टाईम नाही तिकडे ध्यान द्यायला. आम्ही आमचं गरीब मराठे, आम्ही आमची गरीब लढाई, आम्ही आमचं बघतो काय करायचं, कसं मिळवायचं आहे, आत्तापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजालाही माहिती आहे. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायचीही गरज नाही, काय गरज नाही. जे आर चांगलं आहे, सगळं सगळं चांगलं आहे. आणि त्याच्या पुढचं सांगतो, आम्ही दुरुस्त करायचा सांगितलं, बस का. जे आर दुरुस्त सुधारित काढायचा सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी पण स्पष्ट केलंय की हा जी आर म्हणजे सरसकट नाही.
मग आता कालच प्रश्न झाला ना आपला.
आज काल रात्री परत स्पष्ट केलंय त्यांनी, दोनदा दोनदा केलं.
आबा
मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय.
हा
हे जे हे जे सगळे संभ्रम निर्माण झाले होते, त्यामुळेच काल राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुमची भेट झाली का?
हा मार्ग आहे फक्त.
नाही नाही असं काही असण्याचं कारण नाही. काय आहे त्याच्यात प्रक्रिया कशी, त्रिसदस्यीय सदस्यीचं समितीचा टाइम बॉन्ड काय आहे, तुम्ही अंमलबजावणी कधी सुरू करायला जातात, देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या नुसार कशा स्वरूपात आता द्यायला सुरुवात करणार, ते कधी करणार आहे, याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली, त्याच्यामुळे नसती झाली तर सांगावं लागलं असतं.
मला माहिती आणि माझ्या गरिबांना माहिती आम्ही कसं घेतोय, कसं करतोय, कसं झुंजतोय, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचा सुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरीबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं होतं म्हणून
बरं, तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेताय, मात्र मग विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमच्या विरोधात का जातात?
ते नाही बाबा मला ते त्यांनाच माहित, ते मला नाही माहित, मला नाही सांगता ते आता ज्याचं त्यालाच माहित.
कारण का?
ते ते आम्ही आमचा उद्देश एकच आहे, आमचा गरिबांचा, गरिबाचा पोरगा लढाई लढतोय गरीब लोकांसाठी आणि ती आम्ही जिंकित आम्ही. काही न गरज नसते आरक्षणाची, बोलायचं आपण काय होतं, ज्याला गरज आहे तो तळमळीनं तडफडतो, पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा. त्याला त्या वेदना असतात गरिबाच्या, पोराबाळांच्या, शिक्षणाच्या, नोकरीच्या, आईबापाच्या कष्टाच्या, त्या वेदना घेऊन आम्ही चालतो. बाकीच्या मी घेणं देत नाही आणि गिणीत बी नाही. मी माझं बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो, झोकून देऊन काम करतो, इमानदारीनं करतो, हटत नाही आणि अर्धवट सोडत नाही. आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय, असं तसं नाहीये, सिद्ध करून दिलं. अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले. पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि जी आर झाला यार, याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव. जी आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्या आहेत, लगेच सुधारित मागितलं.
तर ते हाके बारामतीला आजपासून आरक्षण मोर्चा, म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष
संघर्ष यात्रा सुरुवात होते बारामतीतून हाकेंच्या नेतृत्वात.
याच्या याच्यातून आणखीन एक आहे, तुमचा पुढं प्रश्न येणारच त्याचा, पण मी बी पुन्हा सांगतो की याच्यावरूनच मराठ्यांनी ओळखायचं मराठा आरक्षणात गेला.
हे प्रमाण कसं काय असू शकतं?
तुम्हाला सांगा ना, मागं असं एकदा तुम्ही विचारलं होतं बघा, त्याला झाले आता सतरा महिने, आपण दोघंच होतो लिंबा झाडाखाली बसले, आपले माधू तात्या गेले बैलगाडीत करून इंटरव्ह्यू तुम्ही आले. त्या टायमाला म्हणले होते मी तुम्हाला, तुम्ही असं म्हणले होते आता शिकतो हे अडीचशेलाच चिटकले अडीचशेला, तुम्हाला एक दिवस दिसत. त्यावेळेस पुन्हा तुम्ही मला म्हणले होते काय लय खरं झालं, तुम्ही उगा थोडं थांबा ना, सगळं माझ्या पोटातून उकरून घेतलं काय होतं गोळ, मला लय
नाही, पण त्याला उकरून घेत नाही, उकरून घेत नाही, पण दुसरीकडे ते दुसरे ओबीसीचे जे आंदोलन सुरू होतं नागपूरमध्ये, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि या जी आर मध्ये काही नसल्याचं त्यांना क्लिअर कळालं, त्यामुळे त्यांनी पण माघार घेतली.
डोकं लावा लागतं. चांगलं आलं ना,
फक्त हाकेच का आंदोलन करतात?
आता ते त्यांचे प्रश्न मला काय माहित बरं.
बरं, हाकेसारखंच भुजबळांचं पण आपण बघूया. भुजबळ म्हणतायत आरक्षणाबाबत सरकारकडनं दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्या सरकारवर आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी आरक्षणात घुसखोरी आहे.
नाही, याला घुसखोरी नाही म्हणता येणार, याला अधिकृतपणा म्हणता येईल. पूर्वी सुसूत्रता नव्हती, आता ती आणली. ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असून सुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं. मग विखे साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील की यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली. त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावाल्याचा, पण तो त्याला पक्क माहिती आहे काय हे बाकीचे बांगड बिल्ले हिंडते कुंकडे बी त्याला माहिती आहे पक्क मराठे. कारण मी एकदा बघा पाठीमागं दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची, त्यावेळेस सांगितलं होतं की त्याला पक्का माहित होतं की हे आरक्षण घेणारच आहे, मला आता बळीचा बकरा केलाय मंत्रीपद देऊन, अशी मी गुप्त माहिती तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती, ती मी मीडियासमोर त्याच वेळेस सांगितली होती. कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला कळतंय मराठे सरसकटच आरक्षणात गेले.
त्यांचं तेच म्हणणं आहे की
फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण कशासाठी झुंजतोय, कोणासाठी झुंजतोय. आपल्यासाठी जीवपणाला गरिबाचे पोरं लावतात. माझे गरीब गरीब लेकरं मुंबईला गेले, आज मुंबईला त्या दिवशी करोडोनं, म्हणून आज विजय घेऊन वापस आले. हे आता काय नुसते लेखी नाहीये, ड्राफ्ट नाहीये, याला जी आर म्हणते, गव्हर्नमेंट रूल येतो, तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे. आता त्याची अंमलबजावणी गेला मराठा आरक्षणात सगळा
या नव्या जी आर मुळे ओबीसीत वाटेकरी वाढतायत असंही त्यांचं म्हणणं आहे. भुजबळ हा जो नवा जी आर आलाय तुमच्याबरोबर,
वाटेकर ते आमच्यात आलंय तर
हा, त्यामुळे ओबीसीत वाटेकरी वाढत चालले असेल.
अहो ते आमच्यात आलाय, आम्ही नाही त्याच्यात चाललो, ते आमच्यात आलाय. फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं की नको आपल्याला तर घ्या. आम्ही अठराशे एक्क्याऐंशी ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो, की एकोणनव्वदला आलाय आत्ता. आम्ही पूर्वीचेच आहेत. फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली, आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं, समाज एका प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आहे आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यात मिळवलं. त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करतंय आणि कोण काय म्हणतंय त्याच्यावर ध्यान द्यायची गरज काय.
हैदराबाद गॅझेटच्या या जी आर ला हैदराबाद
ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे, ऐका ना, ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे. आता ती ओळख पुसली जाईल म्हणून भुजबळ वेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा संताप काही व्यक्त करताय असं मला वाटतं.
नाही, शक्यतो ते पुसून नाही द्यायचं, कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत, त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत. पण काय असतं, आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतेप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरकतो. शक्यतो तो टेकला बी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाही. तो कधी दुसऱ्याला नेता ओबीसीचा होऊ देणार नाही, त्याच्यापेक्षा हुशार असू नये, त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते, परंतु होऊ देणार नाही, कारण ती खोड खोड असती. जसं की मराठ्यांनी आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता. पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याचं गरिबांचं पोरगा आम्ही वस्तात भेटलो, कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही, त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही. आणि आता तेच आहे त्यांचं, कारण त्याला जी आर चांगला कळतो, त्याला जी आर काय गोष्ट आहे, कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळले, बहुमताच्या तीन ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या, प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली. त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहिती आहेत की ह्या कायद्याच्या रूलनं मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले. त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय, संभ्रमा फमरावर मराठ्यांनी नाही जगायचं, कोणी गैरसमज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी. आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची, आपण ती कमी नाही होऊ द्यायची. मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही, कारण मी जर ढिला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार. एखादी चूक झाली दुरुस्त करू ना, काय अडचण आहे. पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला, अपमान केला, कुणीतरी अफवा पसरल्या, खोटं नाटं सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा अर्थ असा. त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली.
एक महत्वाचं आहे, हैदराबाद गॅझेटच्या जी आर ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे. आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्षमोक्ष लावणार.
जाय म्हण, त्याला जे जाय ते जाऊ दे, काही होत नाही,
कोर्टात काय होणार?
कायच होणार त्याला, काय होणार. गॅजेट हे काय जे आर कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. जे आर कशाचा आहे, सरकारी दस्ताऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट हे सत्ता सरकारी दस्तावेज आहे, त्याचा जी आर काढल्या त्याच्या सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करी, आणि ते जर कोर्टात काही होत आहे ना तर मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की या
सॉरी, अध्यादेशावर, अहवालावर नाही, अध्यादेशावर जिवंत आहे.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की जो शासन निर्णय काढला याची सर्व पूर्व कल्पना भुजबळांना होती. मग जर तर मग असं असताना मग विरोध कशा?
हैदराबाद गॅझेट पासून सगळं.
कंठ कंठ लोकाला शेपटाच्या आळ्या ते बिगर शेपटाचीच लाई कंठ.
बरं पाटील, तुम्ही असं सांगतात की जी आर मध्ये काही त्रुटी असेल तर तो बदल केला जाईल किंवा तुम्ही ते सांगतात, असं वाटतंय का जी आर मध्ये खरंच त्रुटी राहिल्या?
एकीकडे
कारण बरेच अभ्यासक असे प्रश्न उपस्थित करतात, जी आर मध्ये काही त्रुटी आहे असं तुम्हाला माहिती?
अरे जी आर निघाल्यावर लय अभ्यासक झाले बाबा, मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठं महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले. जी आरच्या आधी काही सापडत नव्हता, अभ्यासक नाही, काही नाही, काही नाही. पण ठीक आहे ना, भावना आहे, समाजाचे लोक आहेत, भावना आहे ना त्यांची, काय हरकत आहे, त्याला काय विरोध करायची गरज आहे? त्यांना करू द्या आम्हाला विरोध, आम्ही नाही करत त्यांना.
प्रश्न असा आहे,
त्याच्यात काय सुधारणा करायला सांगितली. हा,
म्हणजे त्रुटी आहे मान्य आहे का असं तुम्हाला प्रश्न?
मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले, त्यातले दोन शब्द आणि खालचे चार. हा, मी जागेवर तिथं सांगितलं हे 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 योग्य आहे.
आता त्रुटी नाही असं वाटतं तुम्हाला?
अरे बाबा रे, मला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं, त्याच्याशिवाय मी जे आर हात लावणार. तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल. म्हणलं वेळ घ्या नाही तर काही करा, मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाही. आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये. त्याच्यावर दीड घंटा गेला. पुन्हा ते दोन शब्द काढले, पुन्हा चार आले. चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे कॉलम मधला नंबर दोनचा मुद्दा हे काय, मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं. ते म्हणले हा, मग हे असं म्हणलं ओके, असंच काय तर दुरुस्त करा सांगितलं. म्हणलं नवरा त्यांचं
असतील असं वाटतं, असतील असं अभ्यास
आहे ना कर,
पाटील
हा मला तर माहिती याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा ह्या जी आर वर.
छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनए ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला.
कोण म्हणलं?
छगन
कोणाचा डीएनए?
भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे आणि या डीएनए ला धक्का लागला नाही.
हा, कुठं लागलाय मग? आम्ही ओबीसीचे मग आम्ही कोण आहे मग?
म्हणजे आता तुम्ही भाजपचा डीएनए का?
अरे डीएनए ओबीसीच्या डीएनए धक्का नाही लागला पाहिजे ना. मग आता आम्ही ओबीसीच्या ना, आम्हाला काय धक्का लावतो का? तू खातो सगळं रेटून.
पाटील, प्राध्यापक हाके सरांच्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही आणि जो संघर्ष यात्रा काढली त्यालाही परवानगी.
मग मी काय करू आता? मी काय कमिशनर आहे का?
बरं, एकीकडे आपले जे आंदोलकावर गुन्हे वापस घ्यायचे ठरले होते आणि आंदोलनावर आतापर्यंत नऊ गुन्हे दाखल केले मुंबईत,
हा, मलाही काल बातमी कळाली ती.
मग याचं काय?
नाही कळालं कळ मला सुद्धा काल ते कळालं. आम्ही सांगितलंय त्यांना, तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं की आम्ही ते घेतो मागं. ते दोघं काम करायले त्याच्यावरती, सामंत साहेबांनी ते दोघं.
तर मुख्यमंत्र्याचं मुख्यमंत्र्याचं एक वाक्य होतं, त्याच्यामध्ये ते म्हणाले की जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार,
ते नवीन दाखल
काय काय काय
जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार.
कोण म्हणलं?
फडणवीस
हा मग खरं खरं आहे ना त्यांचं, आम्ही खरेच आहेत ना मग.
त्याच्या नोंदी तेच खरे आहेत ना,
आणि मग आमच्या नोंदीच आहेत ना.
पण आता काही जणांच्या नोंदी नाहीत ना.
आणि गॅजेट कशाला आहे?
हम्म.
गॅजेटमध्ये नोंदी काय बघा,
हम्म.
गॅजेटियरच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्क्याऐंशीला किंवा एकोणीसशे एकला मराठ्यांचे लोक आहेत कुणबी, त्याचे आतापर्यंत पाचशे झाले ना वंशज, आम्ही त्यांचेच वंशज आहेत ना.
आता दुसरा प्रश्न, प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत दिलंय. ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा जी आर फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाही, यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं असं प्रकाश आंबेडकरांचं.
नाही त्यांचं जाऊ दे, त्यांना मानतो मी, चलून द्या त्यांचं चांगलं आहे. हा पण त्यांचं वक्तव्य चांगलं असतं गावाले, पण ते अभ्यास येतो पहिल्यापासून मी मानतो, ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाहीये. सगळ्याला सगळ्या गोष्टी कळतात, किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावे, तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असो, आम्ही त्यांच्यावरती बोलत नाही. मी वैयक्तिक, कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबाला मानतो, त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे, पण आता त्याला नाही विलाज आमचा. मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच.
शिवसेनेचा मुखपत्र सामनाच्या अग्रलेखामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळलं अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे. तर तुमच्यावर थोडी टोलेबाजी केली आहे की चौफेर शिव्याचा वर्षाव आंदोलन होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झाले नाही.
केलं का सुरू पुन्हा ते
म्हणजे शिवीगाळ तुम्ही आणि ते विचलित झाले नाही, संयमी ते, आणि लिहिलंय सामनाने.
एक एक प्रकारे कौतुक.
हा, लिहिलंय सामना.
जाऊन दे एवढी बार
संजय राऊत साहेबांना सोडून द्यायचं.
सगळेच नाही. तुम्ही म्हणले फडणवीस साहेबांनी टोले आणले म्हणले ना.
फडणवीस साहेबांनी नाही आणले,
हा
सामना पेपरमधून सामना.
सामनामध्ये लिहिलंय, सामनामध्ये असं लिहिलंय, दैनिक सामनामध्ये असं लिहिलंय की फडणवीसांनी हे आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं. आंदोलन स्थळावर ना चौफेर शिव्या सुरू होत्या.
हे आंदो हे आंदोलन गरीब मराठ्यांनीच हाताळलं, हे कोणीच हाताळलं नाही. आम्हाला माज मस्ती जर असती, कायदा सुव्यवस्था बिघडायची असती, सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता, तर पोरं पोरं होते, नुसते बन्यालावरच होते. समजून घ्यायचं उगा, खेड्यापाड्यातले निब्बार पोरं आहेत. हा, त्यांनी मुंबई अशी जिवंत केली, विचाराने म्हणतो आम्ही, हा विचाराने जिवंत केली. त्यांना रेल्वेतून, विमानातून, खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय आहे बुवा, हे कसं, एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं, त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोरांनी. हा, कशी कशी असते, झोका कसा खेळते, रेल्वे कशी असते, एकामेक शर्ट धरून कसे पळत असते, म्हणजे ही हे हे रिअली एक मुंबईला आनंद देऊन गेले. काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द. नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर कर्माना वेव आता. म्हणजे एक विरंगुळा जे म्हणतो आपण, आपल्या घरी पाहुणे येते तर लग्न सराईत किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला, त्यावेळेस ते घर मोकळं होतं. तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं, तिथं गरिबाचे लेकरं गेले, मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले, परंतु कोणालाही त्रास दिला नाही. हे लोक त्रास देणार नाही. यांनी आंदोलन हाताळलं, उलट कोणी नाही हाताळलं, दुसऱ्यांनी, ते मराठ्यांनीच हाताळलं. आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे, सरकारला नाही पाहिजे.
त्यात सामनात असे लिहिलंय की तुम्ही चौफेर शिव्यांचा वर्षाव होत होता तरी मुख्यमंत्री संयमित राहिले.
सध्या रावसाहेब लय बोलायले हो तिकडून.
बरं, त्यात असे लिहिलंय, ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगेंचं आहे तितकंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही आहे. तुम्ही दोघं शिल्पकार आहात.
फक्त मराठी, फक्त मराठा, मी पण नाही, मी नाही, कोणीच नाही.
फडणवीसांचं नाही.
म्हणजे उपोषण करायचं आम्ही, भाकरी न्यायचं आम्ही, मराठ्या श्रेय सोडून गरीब लेकरांना श्रेय दिलं पाहिजे, उलट सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे. आम्हाला तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं, आणि गरीब लेकरं तुम्ही संयमान आला, संयमान मुंबईतून माघारी गेला. नाही तर येता येता तुम्हाला माहितीये का, माणसं येता येता एखादा टप्पर का होणार आणते ते गाडीत टाकून आणि ठेवून आले तिथं.
काय
हे ते गरीब मराठ्यांच्या लेकराचं श्रेय. आजोबा गेले, भाजी भाकरी घेऊन गेले, लढले, तिथं बसले, उठले नाही. हे गरिबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे, आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला.
भाजपवाले तर नाचायलेत ना चौका चौकात.
बोर्ड लावलं तिकडे मुख्यमंत्र्यांनी.
गेलो तालुक्यात.
चालूच असतं आता, काय असतं
ते पण म्हणाले ना तुम्हाला,
पण त्यात चूक काय भाजपची?
शेवटी.
कारण त्यांचं सरकार आहे, त्या सरकारने जर दिलं
मुख्यमंत्री ते आहे ना, जी आर त्यांनीच काढला.
हम्म
असेल तर त्यांनी पण त्याचं श्रेय का घेऊ नये, असं साहजिक समाज मनाला पडलेला प्रश्न असतो.
दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी झाल्यावर मग घ्या ना.
भाजपचा जो जल्लोष आहे किंवा भाजपवाले जे डान्स करतायत आरक्षण विरोधात, मग त्याचं काय आहे?
आणखीन आम्ही सुद्धा सोबत येऊ, नाचू लागायला काय अडचण नाही, गुलाल टाकू लागायला, पण हैदराबाद आणि सातारचं पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी शंभर टक्के आरक्षणात गेल्या.
नाही, सध्या
हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज एस टी असल्याचं निदर्शनास आलंय. त्यांचं असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता एस टी आरक्षण मिळावं.
त्यांनी पण त्यात बंजारा समाजासाठी सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू केलं.
हा, त्यांच्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करावं.
जसं मराठ्यांसाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं.
आणि बंजारा समाज
असलं तर द्या ना म्हणा, काय त्याला गरीबाला वेठीस धरायचं आम्ही. आणि तेवढे ते हे बी करा म्हणा लगेच, ते प्रश्न ठुला काय मागं व्हायचा. आता ते महामंडळ हे केले उपसमिती, तेवढे ते दलित मुस्लिमाला एक उपसमिती करा म्हणा. हो मुख्यमंत्री साहेब. परत शेतकऱ्यांना एक उपसमिती पाहिजे, त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे ना. आदिवासी समाजाला सुद्धा एक उप मंत्रिमंडळाची उपसमिती असायला पाहिजे. का नसायला पाहिजे? का नसायला पाहिजे? मायक्रो ओबीसी सुद्धा एक उपसमिती असायला पाहिजे, त्यांच्या गरिबाचे प्रश्न सुटतील ना. तुमच्या म्हणण्याप्रमाणे राज्य कायदा चालवायला काय तुम्ही, आणि सरकार पण चालवायला, त्यांनाही असणं गरजेचं आहे. चलो धन्यवाद.
बंजारा समाज आहे तो म्हणतो की जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण होतात, मग आम्हाला सुद्धा एसटीतून आरक्षण मिळावं, तो लाभ मिळावा, आमचे जुने पुरावे देखील आहेत.
अरे घ्या म्हणा, घ्या, घ्या, घ्या म्हणा. त्याला काय असल्यावर घ्यायला काय हरकत आहे? आणि यांना असल्याला देत नसते, ते नसणाऱ्याला देत असते. ज्याला आरक्षण नाही त्याला देत असते ती, आणि ज्याला आहे ना त्याला देत नसते.
या मागणी तुमचा पाठिंबा आहे.
अरे मग आकाशाला खऱ्याला पाठिंबा असतो. त्याला काय. चलो धन्यवाद.
बापू बापूचा करू छोटा.
एक एक ओके, रेडी?
नीचे करो और
करू. रेडी?
रेडी.
तुम्ही पाटलांची भेट घेण्यासाठी आले होते, प्रकृतीची विचारपूस करायला आले होते, काय सांगाल?
सकल मराठा समाजाचा जे मुंबईला उपोषण चालू होतं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, मी एकतीस तारखेला भाजप भेट घेतली होती. या आंदोलनाला पाठिंबा देखील जाहीर केला होता त्या ठिकाणी. आणि शासनाने मनोजदादाच्या मागण्या मान्य केल्यानंतर मनोजदादा गॅलेक्सी हॉस्पिटलला ऍडमिट झाले होते आणि आज त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी मी हॉस्पिटलला आलो.
बरं, ही जी आरक्षणावर संभ्रम निर्माण केला जात आहे, काही लोक निगेटिव्ह.